डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा चौसष्टावा महापरिनिर्वाण दिन, त्यांना विनम्र अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना आव्हान करतो की भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर की ह्या वर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवरती येण्यास मनाई केलेली आहे. भारतीय बौद्ध महासभेने आणि येथील प्रशासनाने, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की करोनाची महामारी अजूनही टळलेली नाही. दरवर्षी आपण लाखोच्या संख्येने येतो, बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि निघून जातो, परंतु मोठ्या संख्येने आपण इथे आल्यानंतर करोनाचा प्रादुर्भाव हा संपूर्ण मुंबईमध्ये होऊ शकतो, हा धोका लक्षात घेता ही मनाई आपण केलेली आहे. बाबासाहेबांना अभिवादन आपल्या घरातून, विहारामधून, जिथे पुतळे बाबासाहेबांचे असतील तिथे सोशल डिस्टन्सिंग ठेवून अभिवादन करा. आपल्यामुळे करोनाचा प्रादुर्भाव वाढणार नाही. आपण सुरक्षित राहा, समाजाला सुरक्षित ठेवा, हा संदेश आप आपल्याला या महापरिनिर्वाणाच्या दिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारतीयांना द्यायचा आहे.